Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अन्वा या गावात महाशिवरात्रीच्या रात्रीच एक संतापजनक घटना घडली होती. गावातील महादेव मंदिराजवळ एका तरुणाला काही समाजकंटकांनी जुन्या वादातून अमानुषपणे मारहाण केल्याची ही धक्कादायक घटना राज्यभरात खळबळ माजवते. या गुंडांनी लोखंडी रॉड गरम करून त्या रॉडचे चटके देत या तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमानुष मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड याला पारध पोलीस ठाणे आणि एलसीबीच्या पथकानं मोठ्या शिताफीनं पकडले. तर या प्रकरणातील फरार आरोपी नवनाथ दौड याला सुद्धा तात्काळ अटक करावी अशी मागणी करत आज जालन्यामध्ये मोर्चा काढण्यात आला होता. याच्यावरील अत्याचाराचे पडसाद आज अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा उमटलेले पाहायला मिळाले. छगन भुजबळ यांनी सभागृहामध्ये फोटो दाखवत बोराडेला न्याय मिळावा यासाठी मागणी केली होती. तर यावरच उत्तर देताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा लवकरात लवकर या प्रकरणामध्ये कारवाई केली जाईल असं सांगितलं. याशिवाय एकनाथ शिंदे यांनी आज कैलास बोराडे याच्याशी कॉलवर सुद्धा संभाषण केलं होतं. यावेळी तुझ्या उपचाराची सर्व जबाबदारी आम्ही घेऊ असं एकनाथ शिंदेंनी आश्वासन दिलं होतं. जालना शहरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या मोर्चा दरम्यान कैलास बोराडे यांच्या पत्नी व भाऊ यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपण आता पाहूया.
ते त्यांनी मारहाण केली खूप. माझे छोटे छोटे मुलं, आम्ही अजून पण शेतात राहतो, आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. त्या आरोपीला अजून अटक झाली नाही. आम्ही जगाव की मराव असं झालंय. अजून पण त्यांचा धोका आहे आम्हाला. आम्हाला ते न्याय पाहिजे. त्यांच्यापासून आम्हाला भविष्यात पण धोका आहे. तुम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशीच आमची मागणी आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढंच आमचं मागणं आहे.
कैलास बोराडे यांना कोणी मारहाण केलेली आहे?
ते सोन्या दोडे यांनी मारहाण केली त्याच्या भावाच्या सांगण्यावरून, नवनाथ दोडे याच्या सांगण्यावरून त्यांनी मग खूप मारहाण केली.
कोणता हो, काय नाव आहे? नवनाथ दौड यांच्या मुलींनी सांगितले की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही अ, प्रयागराजला होतो आणि अ, नवनाथ दौड यांचा त्यात कुठलाही प्रकारचा सहभाग नाही.
नाही, त्यांचं दोघांचं भावांचं बोलणं झालेलं आहे फोनवर एकमेकांशी. ते त्यांच्या सांगण्यावरून त्याचा एका महिन्यापूर्वी वाद झाला होता, त्या वादावरून त्यांनी मारहाण केली.
काय झालं होतं बरं वाद नेमका?
ते काही पाईपलाईनचा वाद झाला होता, ते त्यांचा तिथून त्यांनी त्या वादामुळेच मारहाण केली त्यांना.
बरं, आता मागणी काय तुमची मागणी?
मागणी आम्हाला फक्त एकच मागणी आमची की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढंच आम्हाला म्हणायचंय.
सांगितलं आहे की हे जे प्रकरण आहे, प्रकरणामध्ये पीडित आहे, पीडितांना हॉस्पिटलमध्ये जे डी सी एम आहे एकनाथ शिंदे त्यांनी अंजली दमानियाच्या सांगण्यावरून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये खासगी रुग्णालयात ऍडमिट केलं असं अंजली दमानिया म्हणाले. कसं पाहता?
अंजली दमानिया फार मोठ्या नेते आहेत.
फार मोठ्या समाजसेविका आहे आणि कुणाचं तरी काहीतरी ऐकून कसले तरी आरोप, कसल्या तरी वल्गना, काहीतरी चुकीचे भाष्य करत असतात. त्यांनी प्रॉपर माहिती घ्यावी. मी पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस कैलास घाटीमध्ये ऍडमिट झाला, मी दुसऱ्या दिवशी घाटीमध्ये गेलो आणि तिथं त्याच दिवशी सांगितलं की मी कैलासला या ठिकाणाहून खाजगी दवाखान्यात नेणार आहे, सरकारी दवाखान्यामध्ये इलाजाची सुविधा चांगली नाही. त्यानंतर परवा मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन, माझे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहेत, मी स्वतः तिथून कैलासचा विरोध होता या गोष्टीला. कैलासचं म्हणणं होतं मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे पैसे नाही साहेब. त्याला म्हणलं कैलास तू पैसे चिंता करू नको, पैसे आम्ही वर्गणी जमा करू, कमी पडले तर मी देईल, तू टेन्शन घेऊ नको. हे चार दिवसापासून कैलास म्हणत होता. परवा सुद्धा त्याला काढला, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी एक महिना लेट बरा होईल. पण डॉक्टरांनी सांगितलं त्याच्या जीवाला धोका आहे, उगं रिस्क नको, म्हणून त्याला शिफ्ट केलं J J hospital, J J plus hospital Sambhajinagar. त्यानंतर या राज्याचे सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा फोन आला आणि त्यांनी या कैलासच्या सर्व उपचाराची जबाबदारी घेतली. त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेबाचे आभार व्यक्त करतो. त्यांना सुद्धा कोणीतरी काहीतरी चुकीची माहिती सांगितली, हरकत नाही, आपल्या तो मुद्दाच नाहीये. आपला मुद्दा असा आहे की कैलासला योग्य उपचार मिळणं, त्यांना लवकर बरा होणं आणि कैलासला ह्या ज्या मरण यातना, ज्या अत्यंत वेदना, दुःखदायक वेदना ज्यांनी दिल्या त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई लवकरात लवकर होणं.
काय हे जे आरोपी आहे नवनाथ दौड यांना आता स्वतः सोशल मीडियाच्या माध्यमातून एक स्टेटमेंट दिलेलं आहे, मी या घटनेच्या प्रकरणामध्ये न होतो, माझ्यावर राजकीय हेतूने गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नाही, आता राजकीय हेतू वगैरे आता हे, हे आरोपी आरोपी ते बोलणार आहे. आता त्यांच्या बोलण्यात किती तथ्य आहे आणि फिर्यादीच्या आरोपात किती तथ्य आहे हा तपासाचा भाग आहे. ते पोलीस डिपार्टमेंट पाहिजे आणि पोलीस डिपार्टमेंट करतंय काय? आज दौड नवनाथ दौड हे महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार, गृहमंत्री त्यांचा, पोलीस खातं त्यांचं. ते ज्या उत्तर प्रदेशमध्ये गेल्याचं म्हणतात तिथं सरकार भाजपचं, पोलीस त्यांचे. ज्या मध्य प्रदेशमध्ये शेवटचं लोकेशन मिळालं ते राज्य भाजप सरकारचं, पोलीस त्यांचे. म्हणजे सरकारला हे लवकर अटक करून आम्हाला न्याय द्यायचा नाहीये. आज हे सगळे लेकरं बाळं याचा परिवार उन्हाताना तिथं मोर्चा काढायला आले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक शहरात मोर्चे निघाले पाहिजे, सामाजिक वातावरण खराब झालं पाहिजे असं सरकारला वाटतंय का? म्हणजे भांडल्यावरच न्याय मिळतो का? आम्ही जी न्याय मागणी आहे ती का मिळत नाहीये? तो काय पाकिस्तानात जाऊन लपला का? जर तो आरोपी असेल पोलिसांनी हे सांगावं की तो आरोपी नाहीये, सोडून देऊ आम्ही विषय. आणि तो जर आरोपी आहे तर त्याला अटक करा. कशाला आम्हाला उन्हातान्हात बेजार करता, कशाला आम्हाला संघर्ष करायला लावता? उद्या जर या रस्त्यावरच्या संघर्षामध्ये काही कमी जास्त झालं, लोकांनी जर कायदा व सुव्यवस्था हातात घेतली, या जबाबदार कोण?
प्रशासनाची जबाबदारी नाही. गृहमंत्री काय करताय आपण? माझी नम्र विनंती आहे गृहमंत्र्याला या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही आम्हाला मोर्चे काढायला लावू नका, आम्हाला उन्हातान्हात तपवू नका, आमच्या हातात कायदा घ्यायची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. महाराष्ट्र शांत आहे, शांत राहू द्या, आरोपीला अटक करा, गुन्हा असेल तर अटक करा, नसेल तर सोडून द्या, त्यातही आमचं काही म्हणणं नाही, जबरदस्ती काही नाहीये. पण तुम्ही खेळवता कुणाला आणि कशासाठी खेळवता हा आमचा प्रश्न आहे.
मी समाधान गोविंदा बोराडे. माझ्या भावाला त्यांना पहिले एक दीड महिना झाला ते पाईपलाईन हे करेल होती, त्याच्यामुळे त्यांना अडवलं होतं. ते मतदान मागून घेत होता, तर त्यांना अडवलं होतं की भाऊ मधातून नका घेऊ, साईडला घ्या. तर त्यांना दोघां नवनाथ पाटील नवनाथना आणि सोन्याना या दोघांना पहिले बी त्याला बिबटे मारेले आणि आता समजून घ्या सोन्या अटक आहे, पण नवनाथ दोन पटकनच्या पटकन अटक व्हायला पाहिजे ही आमची मागणी. आम्ही जंगलात एकला एकले राहतो, आमच्या जीवाला धोका कावा करू होऊ शकतो, तर लोक अटक होत नाही, तर लोक काही करू शकतो. तिचं गुंडगार रात चालू आहे समजून घ्या, कावा बी त्याला पटकन अटक व्हायला पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे आणि आम्हाला न्याय भेटायला पाहिजे.
नवनाथ यांच्या मुलीने सांगितले की यामध्ये अ, नवनाथ दौड यांचा कुठलाही हस्तक्षेप नाहीये आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही अ, प्रयागराजला होतो.
प्रयागराजला जायला होतो पण त्याच्या फोन येईल त्याला त्याला त्याच्या पहिले मारेले ना, त्याला पहिले बी त्याला जे विचार गड्ड खणून गाडाचं बोलेल तो पहिले बी पहिले बी त्याला मारेले. त्याच्या फोनशिवाय सोन्या काहीच करू शकत नाही, त्याच्या पाठिंबा होता म्हणून त्याला इथे इथले चटके देऊ शकला. माणूस कुत्र्यावर इथलं तर मान चटके देऊ शकत नाही, ते कसं इथलं देऊ शकला मग चटके असं. त्याला फक्त नवनाथ दौड अटक व्हायला पाहिजे आजचं काल, नाही तर मग आम्ही इथे येऊ तहसील याच्यात जाऊन फाशी घेऊ शकतो, काही करून मरू शकतो, ते आम्हाला न्यायाने भेटला तर पहिला नवनाथ दौड आजच्या काल अटक झाला पाहिजे.